मुरंबा मालिकेमध्ये पाहायला मिळतं की आरोहीची आजी तिला विचारते का तुझा चेहरा असा का पडला आहे? त्यावर आरोही बोलते की गोळू म्हणत होता माझे आईबाबा खूप सारे भांडतात, म्हणजे त्यांच्यात खूप सारे प्रेम आहे, पण माझे आईबाबा तर भांडतच नाहीत, त्यांच्यात प्रेम नाही आहे का, अशी ती आजीला विचारते. तेव्हा आजी तिला एक आयडिया देते आणि आरोही हा बेडवर अक्षय जिथे बसलेला असतो तिथे त्या बेडवर नेऊन टॉवेल टाकते. तेवढ्यात रमा येते आणि अक्षय आणि रमामध्ये भांडण चालू होतो. रमा बोलते, तुम्हालाच वळण नाही तर आरोहीला कसे वळण लागणार? त्यावर अक्षय बोलतो, मी नाही टाकला आहे ते. त्यावर अक्षय बोलतो की पसारा करायची तर आवड तुम्हाला होती. त्यावर रमा पुन्हा बोलते, तुम्हाला खूप खोटं बोलायची सवय आहे. त्यावर आरोही आजीला बोलते की ते दोघं भांडतायत म्हणजे ते दोघं एकमेकांवर खूप प्रेम करत आहेत. त्यावर आजी बोलते, मुरंबा किती गोड असला तरी त्याला थोडे तिखट चव लागते. आता पाहायला मिळेल की नक्की काय होणार पुढच्या भागात. आणि पाहायला विसरू नका मुरंबा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.